आमदार जयंत पाटील आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मतभेदाची इनसाईड स्टोरी काय आहे आणि ही संधी आपल्याला गोपीचंद पडळकरांना आणि देवेंद्र फडणवीस टार्गेट करण्याची आहे असं मत राष्ट्रवादीच बनलं. म्हणून राष्ट्रवादीनं सर्व ताकद लावून ती सभा सांगलीमध्ये घेण्याचं ठरवलं. ती सभा झाली, त्या सभेमध्ये मग देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करायचं होतंच, कारण शेवटी जी ताकद गोपीचंद पडळकरच्या मागं आहे ती देवेंद्र फडणवीसांची हे महाराष्ट्र सगळ्यात जाणतो. गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटील यांच्यामध्ये नेमकं असं काय बिनसलंय, तर याच्यामध्ये जयंत पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश करावा किंवा जयंत पाटलांनी भाजपमध्ये यावा असं भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाची खूप मोठी इच्छा होती. दिलीप पाटलांचं भाषण झालं, जे जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष आहेत, त्यांनी जो उल्लेख केला आणि ज्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या पत्नीचा काही उल्लेख झाला, संस्कृतीचा एक उल्लेख झाला, त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीसांना त्या सगळ्या गोष्टीचं एक अतिशय संताप आला आणि त्याच्यामध्ये काही त्यांना खेद पण झाला. आणि त्यानंतर माझी माहिती अशी आहे की त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि जयंत पाटलांचं बोलणंसुद्धा याच्यावर झालं की अशा प्रकारचा व्यक्तिगत विषय तुम्ही त्याच्यामध्ये आणायला नको होता. गोपीचंद पडळकरनी पुन्हा आरेवाडीच्या मेळाव्यामध्ये जयंत पाटलांची खोड काढली आणि जयंत पाटलांनी मंगळसूत्रावर त्यांनी टार्गेट केलं. तर हे त्या संतापातून आलेली रिॲक्शन होती. नमस्कार, Hanmant Mohite डॉट Sonhira या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी विषय घेणार आहे तो आमदार जयंत पाटील आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या मतभेदाची इनसाईड स्टोरी काय आहे, नेमकं त्यांच्या दोन्ही सभा झाल्या त्याच्यामधून नेमकं काय घडलं याची आपण चर्चा करणार आहोत. मुळात एक गोष्ट अशी, गोपीचंद पडळकर हे सातत्याने आपल्याला माहिती आहे की शरद पवार असतील, अजित पवार असतील तत्कालीन परिस्थितीमध्ये आणि त्यानंतर वेगवेगळ्या स्थितीमध्ये नेत्यांच्यावर टीका करतात आणि नेत्यांना टार्गेट करतात. मग ते बहुजन प्रस्थापित, त्यानंतर सहकारी संस्थेतली घराणेशाही आणि या सगळ्या गोष्टी ते सगळ्या गोष्टी महाराष्ट्रभर मांडतात. तर याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की देवेंद्र फडणवीस यांची एक अशी टीम आहे की जी त्याच्यामधले एक सगळ्यात महत्त्वाचे घटक हे गोपीचंद पडळकर आहेत. त्यानंतर मग चित्रा वाघ आहेत, प्रसाद लाड आहेत, त्यानंतर तुमचे प्रवीण दरेकर आहेत. तर ही सगळी टीम आहे, ही देवेंद्र फडणवीसांची टीम आहे. ही देवेंद्र फडणवीसांच्या वेगवेगळ्या गोष्टींना डिफेंड करणं आणि वेगवेगळ्या गोष्टींची रणनीती ठरवणे याच्यासाठी, म्हणजे जे नॅरेटिव्ह देवेंद्र फडणवीसांना सेट करायचं आहे ते नॅरेटिव्ह या सगळ्या नेत्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारामध्ये सेट केलं जातं. अशा प्रकारची रणनीती ही भाजपची गेली अनेक दिवसांपासून आहे. तर ही रणनीती कशी आहे, तर जशी ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी सरकार वरिष्ठ पातळीवर आहे, केंद्रीय पातळीवर आहे, त्याच्यामध्ये नरेंद्र मोदींच्याकडं अशा प्रकारची एक टीम आहे की तुम्ही पाह पाहिलं असेल की निशिकांत दुबे म्हणून त्यांचे खासदार आहेत, त्यानंतर अनुराग ठाकूर हे मंत्री आणि खासदार त्यांचे राहिलेले आहेत आत्ता. तर त्याच्यामध्ये ही सगळी जी टीम आहे, तर हे टीममध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या विरोधकांना टार्गेट करणं आणि त्यांना वेगवेगळ्या शलक्या भाषेमध्ये प प्रसंगी आकडेवारीसह, प्रसंगी वेगवेगळ्या गोष्टींचं नॅरेटिव्ह बदलणे, तर या सगळ्या गोष्टीमध्ये टार्गेट करण्याची त्यांची रणनीतीवर केंद्रीय पातळीवर आहे. तशाच प्रकारचं एक मॉडेल आहे, ते मॉडेल इथं देवेंद्र फडणवीसांनी डेव्हलप केलेला आहे. तर तशा प्रकारे आपल्याला माहिती आहे की एखादी शिकार ज्यावेळी आपण करतो त्यावेळेला हकारे देऊन त्या शिका त्या शिकारी प्राण्याला वेगवेगळ्या प्रकारे आपण एका बाजूला आणतो आणि एका एका टार्गेटमध्ये टप्प्यात आणून ती शिकार करतो. तशा प्रकारची ही रणनीती भाजपची आहे. काय नेमकी रणनीती आहे? तर एखाद्या वरिष्ठ नेत्याला किंवा राज्यातल्या नेत्यांना किंवा वेगवेगळ्या विरोधकांना टार्गेट करायचं, त्यांचं कॅरेक्टर असोसिएशन करायचं, त्यांच्यावर टीकेचा भडीमार करायचा, त्यांची क्रेडिबिलिटी आहे समाजामधील, त्यांच्या मतदारांच्यामधील, राज्यामधील, ती क्रेडिबिलिटी डाऊन करायची आणि ती डाऊन करून त्यांना एक गलित गात्र करायचं, त्यांचा वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये त्यांना मजबूर करायचं. जर ते त्याच्या पद्धतीने नाही झाले तर त्यांच्याकडं मग सी सी बी आयची नोटीस पाठवायची, इन्कम टॅक्सची नोटीस पाठवायची, ईडीची नोटीस पाठवायची आणि त्या प्रकारे त्यांना नामोहरण करायचं आणि जेणेकरून ते मनानं आणि त्यांच्या पॉलिटिकल दृष्ट्या ते खच्ची झाले पाहिजेत आणि मग त्यांच्यासमोर भाजपसमोर किंवा भाजपच्या नेतृत्वासमोर नतमस्तक झाल्याशिवाय पर्याय राहणार नाही, अशी ही बेसिक रणनीती आहे. त्याच्यामध्ये मग जयंत पाटील हे आत्ता आलेत, पण अशाच प्रकारची रणनीती आपल्याला माहिती आहे. शरद पवार असतील, अजित पवार असतील, वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्यावर म्हणजे उद्धव ठाकरे असतील, तुमचे राज ठाकरे आता अलीकडच्या काळामध्ये त्यांच्या टार्गेटवर आलेले आहेत, काँग्रेसचे नेते आहेत. ज्या पद्धतीने राहुल गांधींच्या विषयी तिथं केलं जातं त्याच पद्धतीचं वेगवेगळ्या राज्यातल्या नेत्यांना, म्हणजे मग नितेश राणे असतील ते उद्धव ठाकरे टार्गेट करतात, गोपीचंद पडळकर हे पवार फॅमिली टार्गेट करतात, चित्रा वाघ ह्या सुप्रिया सुळे यांना टार्गेट करतात. तर अशा प्रकारचं एक प्रकारची असाइनमेंट आहे, म्हणजे जसं आपण एक पेपर देतो सोडवायला तशा प्रकारची रणनीती आहे. आता नेमकं गोपीचंद पडळकर आणि जयंत पाटील यांच्यामध्ये नेमकं असं काय बिनसलंय, तर याच्यामध्ये जयंत पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश करावा किंवा जयंत पाटलांनी भाजपमध्ये यावं असं भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाची खूप मोठी इच्छा होती आणि या गोष्टीला सातत्यानं जयंत पाटील वेगवेगळ्या प्रकारे टाळत आलेले आत्तापर्यंत. म्हणजे आत्तापर्यंत लोकसभेच्या अगोदर ते जाणार अशी चर्चा होती, ते गेले नाहीत. न त्यानंतर मग विधानसभेच्या अगोदर ते जाणार होते, ती गेले नाहीत आणि त्यानंतर आत्तासुद्धा ते <clears throat> येतील की नाही अशी परिस्थिती आहे. तर मग ते येत नाहीत किंवा ते येण्यासाठी जी रणनीती करायला लागते त्या प्रकारची रणनीतीचा हा भाग आहे. या काय जयंत पाटील एकट्याच्या बाबतीत नाही, अशा प्रकारे रोहित पवारांच्या बाबतीत आपण पाहिलं, वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या बरोबर आपण पाहिलं, तर ही रणनीती आहे. आता त्याच्यामध्ये गोपीचंद पडळकरांचा कसा रोल येतो, तर गोपीचंद पडळकर हे पश्चिम महाराष्ट्रात येतात आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी राष्ट्रवादीची म्हणजे शरद पवार राष्ट्रवादी किंवा अजित पवारची राष्ट्रवादी असेल तर या राष्ट्रवादीचं जे प्राबल्य आहे ते पश्चिम महाराष्ट्रामधून कमी करणं आणि हे प्राबल्य कमी करण्याच्यासाठी जे जे काही करावं लागतं ती सगळी जबाबदारी गोपीचंद पडळकरांच्यावर देवेंद्र फडणवीसांनी दिलेली आहे. मग ती कधी समाजाच्या माध्यमातून असून दे, कधी धर्माच्या माध्यमातून असून दे आणि कधी घराणेशाही किंवा सहकार क्षेत्राला टार्गेट करून असू दे. तुम्ही पाहिलं असेल तर गोपीचंद पडळकरांचे पहिले मेळावे जे आरेवाडीमध्ये झाले ते सगळे धनगर समाजाच्या ओरिएंटेड किंवा धनगर समाजाच्या मागण्यावर झाले. त्यानंतर मात्र त्यांनी तो गोल शिफ्ट केला. त्यानंतर त्यांनी तो शिफ्ट केल्यानंतर त्यांनी ओबीसी आणि जय मल्हार आणि शिवमल्हार अशा प्रकारच्या संघटनेमार्फत ते मेळावा घ्यायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये ओबीसी सर्व ओबीसीने एकत्र करण्याची रणनीती होती, त्या प्रकारची रणनीती त्यांनी अंमलबजावणी केली. आणि आता त्यांचा नुकताच मेळावा झाला, हा मेळावा झाला हिंदू बहुजन मेळावा. म्हणजे त्यांनी पहिल्यांदा धनगर समाजाचं संघटन, त्यानंतर ओबीसी समाजाचं संघटन आणि तिसरी त्यांची असाइनमेंट आहे ही हिंदू बहुजन समाजाचा मेळावा. याचा अर्थ त्यांनी आपला गोलपोस्ट शिफ्ट केलेला आहे. आता हे त्यांना कोणी सांगितलं तर हे देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या रणनीतीचा एक भाग आहे. त्याच्यामध्ये का तर ह्या सगळ्या ओबीसी जातींना हिंदू अमरेलाखाली एकत्र आणणं, कारण ज्या ज्या वेळेला एक गोष्ट आहे, ज्या ज्या वेळेला जातीय समीकरणं प्रभावित होतात त्यावेळेला त्याचा फायदा विरोधकांना होतो, पण ज्यावेळेला धर्मप्रभाव होतो त्यावेळेला त्याचा फायदा हा भाजपला होतो. हा त्यामुळं धर्मप्रभाव करण्यासाठी कायम धार्मिक वातावरण तयार करणं आणि त्याच्यातून हिंदू या एका छत्राखाली सर्व जाती धर्म आले पाहिजेत ही रणनीती आहे. याच्यामध्ये रणनीतीमध्ये काय आहे तर ज्यावेळी आपण लोकसभा पाहिली तर लोकसभेमध्ये मराठा, मुस्लिम, दलित अशा तीन कॉम्बिनेशन झाल्यामुळं त्याचा त्याचा फायदा हा लोकसभेला महाविकास आघाडीला झाला. मग भाजपनं मराठ्यांमध्ये हिंदू अस्मिता जागृत करून तो भाग बाजूला काढला आणि प्रकाश आंबेडकरांना वेगळं लढवून दलित समाजाचा काही भाग बाजूला काढला आणि मग लाडकी बहीण यामार्फत त्यांना विजय मिळाला. तेच मॉडेल आता वेगळ्या पद्धतीनं खाली गोपीचंद पडळकरमार्फत राबवलं जाते आणि त्या रणनीतीचा भाग म्हणून ही गोष्ट केली जाते. आता ह्याच्यामध्ये नेमकं होतंय काय तर याच्यामध्ये जी सभा सगळी घेतली तर त्यावेळेला राजाराम बापूंना ज्यावेळी टार्गेट गोपीचंद पडळकरांनी केलं त्यावेळेला निश्चितच सगळ्यांमधून एक संतापाची लाट पसरली आणि ही संधी आपल्याला गोपीचंद पडळकरांना आणि देवेंद्र फडणवीस टार्गेट करण्याची आहे असं मत राष्ट्रवादीच बनलं. म्हणून राष्ट्रवादीनं सर्व ताकद लावून ती सभा सांगलीमध्ये घेण्याचं ठरवलं. ती सभा झाली, त्या सभेमध्ये मग देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करायचं होतंच, कारण शेवटी जी ताकद गोपीचंद पडळकरच्या मागं आहे ती देवेंद्र फडणवीसांची हे महाराष्ट्र सगळ्या जाणतो. त्या देवेंद्र फडणवीसच्या ताकदीशिवाय गोपीचंद पडळकर एवढा मोठा निर्णय घेणार नाहीत हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. तर त्यानंतर मग त्याला एक संधी म्हणून राष्ट्रवादीने बघितलं. पण याच्यामध्ये नेमका प्रॉब्लेम काय झाला तर त्याच्यामध्ये जे दिलीप पाटलांचं भाषण झालं, जे जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष आहेत, त्यांनी जो उल्लेख केला आणि ज्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या पत्नीचा काही उल्लेख झाला, संस्कृतीचा एक उल्लेख झाला, त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीसांना त्या सगळ्या गोष्टीचं एक अतिशय संताप आला आणि त्याच्यामध्ये काही त्यांना खेद पण झाला. आणि त्यानंतर माझी माहिती अशी आहे की त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि जयंत पाटलांचं बोलणंसुद्धा याच्यावर झालं की अशा प्रकारचा व्यक्तिगत विषय तुम्ही त्याच्यामध्ये आणायला नको होता. त्यानंतर जे आत्ता तुम्हाला चंद्रकांत दादा सांगतायत की जयंत पाटील आणि माझं बोलणं झालं, तर याच विषयावर बोलणं झालं. अर्थात हा विषय झाल्यानंतर मग पुन्हा तुम्ही पाहिला असेल तर गोपीचंद पडळकरांनी पुन्हा आरेवाडीच्या मेळाव्यामध्ये जयंत पाटलांची खोड काढली आणि जयंत पाटलांनी मंगळसूत्रावर त्यांनी टार्गेट केलं. तर हे त्या संतापातून आलेली रिॲक्शन होती. आणि त्यानंतर मात्र मग देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार म्हणा किंवा त्यांच्या रणनीतीनुसार म्हणा पुन्हा सांगलीमध्ये सर्व भाजप एकत्रित आला. आता याच्यामध्ये सुद्धा याच्यामध्ये सुद्धा मग आपल्या लक्षात आलं असेल की राजाराम बापूंना प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी मग हे सगळं करवलं गेलं. त्याच्या मागची इनसाईड स्टोरी अशी आहे की त्याच्यामध्ये भाजपकडनं सुधीर मुनगंटीवार, चंद्रशेखर बावनकुळे आणि आशिष शेलार असे बोलणार होते, पण ते नाही बोलले. त्याच्यामध्ये सुद्धा काही इनसाईड स्टोरी वेगळ्या आहेत की सुधीर मुनगंटीवारांनी नेमकं काय सांगितलं, त्याच्यामध्ये मग तिथं बोलायला नकार दिला का होकार दिला, अशा प्रकारच्या चर्चा आहेत आणि ते तिघांचं सुद्धा हे झालं नाही. तर अर्थात चंद्रकांत दादांनी ज्या पाच गोष्टी त्यावेळी सांगितलं की पाच पाच घोटाळ्यांची आम्ही चौकशी करतो, त्याच्याबद्दल सुद्धा लोकांच्यामध्ये शंका आहे. तर मुळात जी घटना चंद्रकांत दादा सांगतायत की जिल्हा मध्यवर्ती बँकेची आम्ही चौकशी करू, तर जिल्हा बँकेमध्ये मध्यवर्ती बँकेची चौकशी ऑलरेडी सुरू आहे. म्हणजे ज्या वेळेला चंद्रकांत दादा बोलत होते त्यावेळी ती चौकशी उठवण्याची चौकशीची स्थगिती उठवण्याची ऑर्डर ऑलरेडी मागच्या महिन्यातच सहकार मंत्र्यांनी दिले. त्यामुळं तिथं भ्रष्टाचाराची, नोकर भरतीची चौकशी ऑलरेडी झालेली आहे. जितेंद्र आव्हाडांचं जे प्रकरण सांगते त्याची पण चौकशी ऑलरेडी झालेली आहे. जे ते सांगतायत लॉटरी प्रकरण, त्या लॉटरी प्रकरणाचा प्रकाश ब प्रशांत बंब हे आमदार होते भाजपचे त्यावेळेला, त्यांनी हा विषय विधानसभेत उपस्थित केला होता. त्यावेळेस सुद्धा त्या प्रकरणाची चौकशी झालेली आहे आणि एका वाहिनीशी बोलताना जयंत पाटलांनी त्याचा खुलासा केला आहे. तर त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा परिणाम काय होणार, तर त्याचा परिणाम ऑलरेडी चौकशी झाले. फक्त लोकांच्यामध्ये परसेप्शन करण्यासाठी चंद्रकांत दादांनी ह्या सगळ्या गोष्टी वापरल्या, त्यामुळे त्याचा परिणाम किती होईल हा विषय नाही. पण ह्याच्यामधून जो जातीय दुरावा किंवा धार्मिक दुरावा जो सांगली जिल्ह्यामध्ये तयार होतोय तो माझ्या दृष्टीनं चिंतेचा आहे. एक राजकीय संस्कृती सांगलीला होती, वि स पागेंपासून वसंतदादा असतील, राजाराम बापू असतील किंवा आपले सगळे विरोधातले नेते असतील, तर या सगळ्यांची सांगली संस्कृती ती यामुळे बिघडती का काय? आणि जे वातावरण ज्या ह्या राजकारणामुळे जे वातावरण तयार होतंय त्या वातावरणामुळे जातीय ध्रुवीकरण, जातीय संबंध बिघडणार होते का, ही माझ्या दृष्टीने चिंतेची गोष्ट आहे आणि ही या निमित्तानं सर्वांनी विचार करण्याची गोष्ट आहे. आपण इथंच थांबूया. माझं विश्लेषण आवडत असेल तर माझं Hanmant Mohite डॉट Sonhira हे चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या प्रतिक्रिया कळवा. नमस्कार.